पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात पोलीस कॉन्स्टेबल भरती सुरू आहे. आता मैदानी चाचण्या सुरू आहेत. महिला उमेदवारांची फील्ड टेस्ट आजपासून सुरू झाली. पहिल्याच दिवशी पिंपरी चिंचवड भरती केंद्रात नाव नोंदवलेल्या एक हजार दोनशे महिला उमेदवारातील आठशे चौसष्ट महिला भरतीसाठी पोहोचल्या. त्यातील सातशे एकोणतीस महिलांनी मैदानी चाचण्या पूर्ण केल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. राज्यात एकोणीस जूनपासून पोलीस भरती सुरू आहे. कारागृहातील पोलीस शिपायाच्या एका पदासाठी सातशेहून अधिक तरुणांनी अर्ज केले आहेत. राज्यात सर्व उमेदवारांना मैदानी परीक्षांना सामोरे जावे लागत आहे. सतरा हजार पदांसाठी तब्बल सतरा लाख उमेदवारांनी अर्ज दे तर कुठे उन्हाचे चटके सोबत उमेदवारांना मैदानी चाचण्यांना सामोरे जावे लागत आहे. या पोलीस भरतीत महिलांची संख्या देखील मोठी आहे. पुण्याच्या पिंपरी चिंचवड परिसरातील भरती केंद्रात अजब प्रकार घडला. तिथे पोलीस शिपायाच्या भरती प्रक्रियेचा एक अनोखा फोटो व्हायरल झाला आहे. या भरती केंद्रावर एक महिला आपल्या तान्ह्या मुलाला आपल्या कडेवर घेऊन दाखल झाल्याचे दिसत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.